थोडा थोडा.
Hello guys, welcome back to my channel. So सर्वात आधी तुम्हा सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आता सध्या तरी लग्नाचे व्लॉग्स नाही येणार because आता जस्ट रिसेंटली लग्न झालं आणि आता महिनाभर कोणाचेच लग्न नाही आहे. सो ह्या व्लॉगला सुद्धा तुम्ही तेवढंच प्रेम द्या जेवढं तुम्ही लास्टच्या व्लॉग्सला दिलं. आणि तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आहे होळी. हो, आता पप्पा कामाला लागलेले आहेत. बाजूच्या छोट्या छोट्या पोरांना जमा करून कामाला लावलंय. तुम्हाला दाखवते मी. ए नीट करा रे. ए हाय करा सगळी इथं. पप्पाने सगळ्या त्या पोरांना जमा करून कामाला लावले. अरे देख ना, इधर देख ना. अरे स्माइल कर, इधर देख. तस्या काय केले ह्याला माखवले बा. बाबा आजपासूनच होली चालू झाले. अरे बघ ना, इथं बघ ना. कसं दिसतोस रे? आणि इथे मम्मी पुरणपोळ्या बनवते. बघ ग, आवडतंय बघ. सो गाईज बघू शकता अजून पण बारीकीने काम चालू आहे. पप्पा पेंटिंग करत बसलेत. तर गाईज मला वाटते पप्पा पूर्ण रस्ता पेंटिंग करत घेतील वाटतं. आणि यांना फुगं फुगवायला लावले. अय त्या रिक्षामध्ये केवढे फुगं मावतील?
एवढे भावा तेवढे बसवायचे.
ए क्या रे, ठीक से काम करो रे. सो गाईज तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर देऊ शकता. इथेच आमच्या बाजूला घराची पोरं ती. <laughs> डेकोरेशनचं काम सांगितलं ना. पूर्ण डेकोरेशन करून झालेलं आहे आणि आता बाप्पा तिकडे पूजा करतील.
ये ले.
नेक्स्ट ब्लॉग घे.
अरे पुन्हा काली दिसते. खरं खोटं नाही,
तो तिथून घेऊ शकतो. असू दे, इथून अशी फिरेल तेव्हा दिसेल मी बॉडी.
कालीच येते. ये ल
पप्पाला घे ना तोपर्यंत. फालतूगिरी काय करतो, जरा नीट शिक ना.
मला शिकायचा, मला हे ब्लॉ ब्लॉगिंग करायचीच नाही ना.
सगळं सांगायला लागतं का? पप्पाला घे, मग फक्त पप्पालाच घेशील का?
माझी मर्जी, तुला का घेऊ
का फालतूगिरी करतो रे, दोघांना घे ना.
का नाही तर. ओके वा, पप्पा पण आले माझे.
तर गाईज, आता सगळ्या बाया आलेल्या आहेत, जमा झाल्यात. आता त्या बी पूजा करतील. ओ my God guys, इथे मला अजून तर ब्लॉगर भेटलेले आहेत. सो गाईज, माझ्यापेक्षा पण बेकार ब्लॉगर होणार आहेत हे लोक. आणि यांना कामं धंदे नाही, अख्खा दिवस मोबाईल घेऊन बसलेले असतात. एक तर इंस्टाग्राम, एक तर पबजी. ए ओमकार, बॉडी दाखव रे तुझी, बॉडी दाखव. आजकाल खूप तुझे व्हिडिओ बघायला भेटतात यार मला इंस्टाग्रामवर. अरे बॉडी, अरे पक्की मोठी बॉडी वाटवते आता, जरा दाखव ना. अरे यो सुजल कबड्डी तर टाकत, अरे सुजल कबड्डी खेळून दाखव. यो दक्ष आहेच नाही मला. अरे फॉलो कर रे. आणि गाईज, मी ब्लॉगिंगचे क्लासेस सुद्धा खोललेले आहेत. मी छोट्या छोट्या पोरांना शिकवते कसं ब्लॉगिंग करायचं. ए डिक्स पकड रे. हा बरोबर अँगल हा. <laughs> मला नको. Happy Holi. Happy Holi.
Happy Holi.
Happy Holi. Happy Holi.
गाईज, भाविका आलेली आहे. ओहो, काय ड्रेसिंग आहे! काय ड्रेसिंग बिसिंग मारून आले काय तू? पुरणपोळी खाते? ब्लॉग चालू केले. Happy Holi guys. बघा गाईज, आले आले पुरण पुरणपोळीवर जोर घेतले.
भगवा.
सो गाईज,
कुठे
ती रस्ता त्या साईडला आहे.
ए यार, तर काय सिमरनदी आलेली, आता पण चाललोय. थांब, उडवले.
आता आम्ही रस्ता क्रॉस करतोय आधारवडीचा. पुण्या बघा ना ते मग. सो गाईज, ही आमच्या गावातली होळी.
ही तुमची होली वेगळी आहे, आमची होली आहे ही, आमची होली आहे, आमची होली आहे.
ए, आमची पण आहे, आमचा पण नावे चालली. भांडणं करेल मी प्रॉपर्टीवर. हा,
मीटिंग तुमच्या घरी, भांडणं आम्ही.
जास्त बोलतेस का ग? बघतील ना लोक, शिया घालतील आपल्याला.
मीटिंग तुमच्या घरी.
ए, सात बाराचं नाव काढील तुझा.
थांब, मी पुढच्या वेळेस मीटिंगचं असं सांगा का नाश्ता देशील का?
ए, वकील असला तर गैरफायदा नाही घ्यायचा. काय केलं ए तू वेडेस का ग? हिमाने माझं सिंदूर भरलं, पण Hima, I am not interested in girl.
तिला घे ना ग, ते घे जा.
नवीन नवरी. इथे मंगेश नानाची वेगळी ब्लॉगिंग चालू आहे.
पाया
New vlogger in town.
होऊ दे ना त्यांचा, मग आम्ही जातो.
नाना, एअरड्रॉप करा व्हिडिओ नंतर.
डन डन.
कमाल, कमाल आला कलर घेऊन.
कलर सजवला मग. अगं अगे, तुमचं काय चाललंय? बाई, कोणाचं काय ते कोणाचं काय? ही कुठं पण जाते भेंडी.
शी कमल, मला वाटलं नव्हतं.
काय कोण आहे रे? काय बालिशगिरी करता? ऐका, मी तुम्हाला सांगते, इकडे इकडे.
हा, सांग.
दोनच बोटला म्हणजे.
ए, चिटिंग असं हलक्या मला घेतलं ना.
थोडा थोडा लावा, थोडा थोडा.
नवीन नवरीला मागवले.
माझ्या पण तसाच.
यांचं काय चाललंय?
ए खाली जाईल ते. अरे तृषालीला नाही लावला ना, असं कसं? अरे ही कशी खाली लावली?
एक चिटिंग आहे.
ए
हे सोडा माझा. हे काय चाललंय?
मेली.
पण काय ते चिटिंग आहे सगळ्यात जास्त मला माखवलंय.
ए आपण एक ग्रुप फोटो काढू ना, मग आम्ही जातो ग. आम्ही चाललो. ए ग्रुप जा ग तू.
कोमल कोमल पलते गाईस. कोमल असं नसतं करायचं. अगं थांब ग. गाईस माझ्यासोबत अत्याचार झालाय. कोमलने पाठवून येऊन मला कलर लावले. माझ आले बघा कोमलला. कोमलला आता मी उद्या बघतो, इथं येऊन तिला मग रंगवेल. तर गाईज आता पेंडा टाकायला घेतले होळी पेटवायसाठी. हे ओमकार इकडे वगैरे फुग्याचा. तुझं जरा थोबाडा दाखव तुझा, कसा दिसतोयस तू? तोंड दाखव ना.
अरे लाकडा लावा.
अरे मस्त होळीमध्ये रंगलाय, दाखव जरा. अरे बटल्या.
काय ही काय काय माझ्या पाठी लागलं.
अरे पेटवा ठेव ना येडा.
वाव, निळा निळा कलर तुझ्या कानात घुसलाय.
फिरा फिरा ये फिर ना. अरे फिर ना. बघ ना आता लगेच पेटवलं त्यांनी.
ए
चला पटापट.
ए पक्की मोठी भेटली रे. अख्खा काला काला येतो तोंडावर. पेटली पण लगे. त्याला आले पक्का माज. आज कोणत्या तरी शिव्या खाऊनच ऐकल. यांच्या अंगात आले माज. आता ह्यो आले शानपणा करा. अशी चापटावीला लावला तर जाम चाप. अरे तुम्हाला हिरवाच कलर भेटतो का रे? चालू आहे ना. अबे एअरपॉड्स लावलेत. देवा देवा.
हे बंजारा लोकांचा डान्स आहे. ओ हो गाईज, मम्मी बघा किती नाचतीये. गाणं काय समजा नाही बाबा आम्हाला.
हे सुजल, सुजल.
ए फाटते का, फाटते का? हा नीट काढ. फुटलेलंच आहे काय?
गेलाय भाई, पक्या हो.
काय दोन छोटी पोरं आलेत, हे माझे फॅन्स. घर पे जाएगा ना, मम्मी पापा का स्मार्ट मोबाईल होगा, यूट्यूब खोल के स्नेहा गायकर व्लॉग सर्च मार और सब्सक्राइब कर. Hi guys, welcome back to my YouTube channel. Happy Holi.